हाय फ्रेंड, माझ्या चॅनलमध्ये तुमचा स्वागत आहे. आज मी चिरमुरे भडंग करणार आहे. अगदी साध्या सोप्या पद्धतीने चिरमुरे आणलेला आहे मार्केटमधलं पावशर. आणि मग आता एका गॅस चालू करून कढई ठेवलेली आहे गॅसवर आणि 3 ते 4 चमचे मी तेल घालत आहे. पावशर तुम्ही चिरमुरचे चिवडा मग भडंग करणार असला तर 4 ते 5 चमचे तेल घालून घ्यावे. आणि तेल आता तापवायला ठेवा. गरम झाल्यानंतर मग जिरं 1 चमचा घालून घ्या, मोहरी 1 चमचा आणि शेंगदाणे आता घ्या. तुम्हाला जितकं आवश्यक लागतं 1-2 वाट्या तुम्ही शेंगदाणे घालू शकताय. तेलात चांगलं फ्राय करून घ्या शेंगदाणे, म्हणजे कुरकुरीत खुसखुशीत लागतात. भडंग म्हणजे चिरमुरेचं भडंग करणार आहे घरात साधं सोपं, तर चांगलं तेलात भाजून घ्यायचं शेंगदाणे. मग तेलात शेंगदाणे भाजल्यानंतर मग वरनं कढीपत्ता घाला, त्याला पण चांगलं खुरपूस भाजून घ्या. आणि लसणाचा गड्डा मोठं मोठं सोलून जरा चिचून ते पण तेलात घालून घ्या आणि चांगलं फ्राय करून घ्या तेलात. तांबूस कलर पण एक 3 ते 4 मिनटं तेलात चांगलं भाजल्यानंतर हे बघा बारीक गॅस करा पहिला आणि तर करपू शकते. म्हणजे चटणी तुम्हाला जितकं तिखट लागते तितकं तुम्ही घालू शकताय. चटणी म्हणजे भगवती वगैरे घालू शकताय. आणि चवीनुसार मीठ. आणि आता चवीनुसार मीठ घातल्यानंतर आता मी खालीवर चांगलं परतून हळद घालून घ्या आणि खालीवर चांगलं परतून घ्या. आणि आता बारीक गॅस करून चांगलं खालीवर करून घ्या. करपायला देऊ नका किंवा करपू देऊ नका, वास मारू शकताय त्याच्यामुळं. मग चला मग आता गॅस मी बंद केलेला आहे आणि आता चिरमुरे मी कढईमध्ये घालत आहे. चिरमुरे कढईमध्ये घालत आहे आणि आता त्याला चांगलं गरम गरममध्ये जसं खालीवर चांगलं परतून घ्या आणि चांगलं आणि खूप भडंग साधं सोपं आहे. तुम्ही खायलासुद्धा तुम्हाला चविष्ट, तुम्ही जर तुम्हाला बनवायला येत नसेल तर तुम्ही हे बनवून नक्की ट्राय करा. हे बघा छान झालेलं आहे, कलर पण छान आला आहे. तिखट आणि हळदीमध्ये केलेला आहे, कलर पण छान आलेला आहे. भडंग अगदी साध्या सोप्या पद्धतीने चिरमुरचं भडंग केलेलं आहे. तुम्ही नक्की ट्राय करा आणि माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग आता भडंग माझं झालेलं आहे. आता मी पिलटीत खाण्यासाठी काढत आहे. आणि थंडीच्या दिवसात तुम्ही म्हणजे आता पावसाळा थंडीत हे 3-4 वाजता चहाच्या टायमाला तुम्ही हे भडंग खाऊ शकताय. तोंडाला नक्की तुमच्या चव येणार. आणि असंच तुम्ही बनवत जावा. आणि खूप सोप्या पद्धतीने मी तुम्हाला दाखवलेलं आहे. घरचाच मसाला आहे. कसं वाटलं माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. बाय.